Hello everyone and welcome back to my channel. तर मी आता कॉलेजमधून आली आहे आणि आज आहे काय ग, खंडे नवमी. तर आज आपण सगळ्या शस्त्रांची पूजा करतो. सो तुम्हाला मी आज आमचं शस्त्रपूजन दाखवते, जे मला असं वाटतं की सगळ्यांपेक्षा खूप डिफरंट असणार आहे. सो आम्ही जे शस्त्रपूजन आहे ते वरच्या हॉलमध्ये करतो, कारण की खूप जास्त शस्त्र आहेत आणि खाली किचनमध्ये करायचं म्हटलं का खूप जास्त कंजेक्टेड होतं आहे. आणि वरच्या हॉलमध्ये आम्ही केलं का म्हणजे सगळं एकदम सुटसुटीत बसतंय. तर मी तुम्हाला दाखवते. इथं मी कॉलेजने यायच्या अगोदरच यांची सगळी तयारी झाली होती. सत्यमनी वगैरे सगळ्यांनी मिळून ते सगळ्यांची पूजा, शस्त्रांची पूजा, महाराजांची पूजा, फोटोंची पूजा हे सगळं त्यांनी करून ठेवलेलं. आणि हे बघण्यासाठी तर मला तो खूप छान वाटतं. आणि मला माहिती आहे पाठीमागच्या वेळेससुद्धा मी दसऱ्याचा व्हिडिओ टाकला होता, सो तो सुद्धा तुम्हाला बघायला खूप आवडला. तर म्हटलं ह्यावेळेससुद्धा आपण शस्त्रपूजा जी केलेली आहे ती तुम्हाला सगळ्यांना दाखवूया. आता मला माहिती आहे की खूप जण असे म्हणतील हे शस्त्र कुठले कुठले आहेत, काय काय, पण जेवढे मला माहिती आहेत तेवढं सांगते की ह्याच्यामध्ये तलवार आहे, भाल आहे, स्टिक आहे. म्हणजे जेवढे पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ते लोक शस्त्र वापरायचे, तर त्या त्यापैकी बऱ्यापैकी शस्त्र आहेत आमच्याकडे. आणि हे तुम्हाला मला वाटतं खूप आवडतील, कारण की जे पण आमच्या घरी येतात त्यांना हे बघून खूप छान वाटतं. आणि काय म्हणतात त्याला, मिनी म्युझियम असल्यासारखं आहे. <laughs> तर येस, तर पण मी एकदम चांगलं दाखवण्याचा तर मी प्रयत्न करेनच. पण आता आम्ही आमच्या महाराजांना इतका छान असा हार प्रदान केलेला आहे, जो तुळशीच्या पानांचा आहे आणि थोडीफार झेंडूची फुलं आहेत, मी दाखवते.
लाईट बंद करून फोटो काढायला लागेल.
इथं आम्ही दसरा, आज दसरा आहे तर आज आम्ही मस्त तोरण तयार करतोय. इथं मी मम्मीला असं करून देते आणि मम्मी त्याला फूल लावते. आणि याचं मस्त आम्ही आता तोरण करणार आहे. आणि आता एवढं झालेलं आहेत, आता एवढ्या पानांचा अजून करायचं आहे.
परत तो झाल्यावर वर चिटकवते स्टिक.
ॲक्च्युली आज आमच्या सगळ्या घरामध्ये फुलं फुलं झालेली आहेत, असं वाटते काहीतरी कार्यक्रम आहे. पण दसऱ्याला झेंडूची फुलं असेल किंवा कोणतीही फुलांना खूप जास्त महत्त्व असतं आणि ते आपल्या घरामध्ये सगळीकडे लावायचं असतं. तर आम्ही कुठं कुठं लावलं ते दाखवते. सो महाराजांचा तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच आहे, इतका मोठा हार आम्ही महाराजांना घातलेला आहे, जो तुळशीचा हार आहे. सो या अण्णांना पण आम्ही मस्त हार घातलाय. ते चौकटीला पण ॲक्च्युली हे आहेत ते आपले काय म्हणतात डुप्लिकेट आहेत, बट हे पान आणि हे फूल असली आम्ही तयार केलेलं आत्ता. आणि महाराजांसाठी हार, खाली मस्त आम्ही फुलांच्या पाकळ्या टाकलेत आणि हा हार. परत इथं मंदिराला पण आम्ही वरती हे लावले झेंडूच्या फुलांचा हार हाताने तयार केला आम्ही. आणि हा इथं सगळं फुलांनी सजवून टाकलंय पप्पांनी. प्राजक्ताची फुलं आहेत आणि इथं पण अजून झेंडूची फुलं आहेत, ते अजून लावायचे आहेत आम्हाला, गाडीची राहिलेली, सो ते आम्ही इथं ठेवलेत. इथं जो कलश आपण स्थापन करतो सो तो आहे, त्याला पण मस्त पप्पांनी फुलं वगैरे चढवलेली आहेत. हे चौकटीला तोरण मी आणि मम्मीने आम्ही दोघींनी हाताने तयार केलेलं आहे. हां, आणि हे आम्ही मस्त तयार केलं आहे. आणि मम्मीने तो उंबऱ्यावरती पण फुलं रांगोळी काढली. आणि आम्ही ह्याला काय म्हणतात त्याला गाडीला पण हार आणलाय, पण आम्ही तो लावला नाही. थिंक मोठ्या गाडीला लावला ना पप्पा?
हो.
मोठ्याला लावला, बारक्याला नाही लावला, कारण की आमच्या इथं जनावर येतात आणि कारण की पुढचं गेट उघडं असल्यामुळं डायरेक्ट आतमध्ये येतात आणि ती खाऊन जाते, त्यामुळे गाडीसुद्धा पडू शकते. त्यामुळे आम्ही दोन्ही पण छोट्या गाड्यांना नाही लावलं, पण आम्ही मोठ्या गाडीला हार चढवलाय. तर येस, आता मी जरा चेंज करते, कारण की आता आम्हाला जायचं आहे गावाकडं, कारण की आमच्या गावाकडे खूप मोठा दसरा असतो. तर मी आतापर्यंत खूप जणांच्या म्हणजे गावाकडे बघितलंय खूप जणांच्या की सगळे लोक हा सगळे लोक आपटा विकत आणून मग एकमेकांना देतात, सोनं घ्या सोन्यासारखं राहावा असं म्हणतात.
हम्म. हम्म. पालखी निघते, देवांची पालखी निघते.
पण आमच्या गावाकडे तशी नाही आहे पद्धत. आमच्याकडे आपटा लुटून म्हणजे सोनं लुटून सोनं वाटलं जातं. आणि जर तुम्ही समजा विकत आणलं तर त्या विकत आणलेल्या आपट्याला तुमच्या काही व्हॅल्यू नसते, जे तिथून येतं ते खरं सोनं. आणि आमच्या गावाकडे पालखीसुद्धा निघते, दोन पालख्या असतात, एक सिद्धनाथाची आणि एक बिरोबाची.
दुसरी गिरव.
सो ह्या दोन जेव्हा पालख्या एकत्र येतील तेव्हा ती पानं काय आपट्याची पानं लुटली जातात, अशी लुटली जातात आई ग, म्हणजे असं वाटतं ते खरं सोनं आहे, खरं सोनं घ्यायला इतकी माणसं होते.
हम्म.
तर तसं केलं जातं. आणि ती आपट्याची पानं पहिल्यांदा आपण घरी घेऊन यायची आणि त्याच्यानंतर तो रावणाचा वध करायचा आहे ना, दैत रावणच की दैत्याचा असा वध करायचा आणि मग ते पान आपण एकमेकांना द्यायचं जायचं.
दैत्य दैत्याचं.
आणि आम्ही लहानपणी ना आम्ही बघायला जायचो, मी, सत्यम, गायत्री, विराज, अजून कोण कोण असायचे, पण आम्ही चौघं तर नेहमी असायचो. पण आता नाही, आता जाऊच वाटत नाही. लहानपणी जरा मज्जा वेगळी असते, पण आता नाही. तर आणि ती पालखी चालवत नाही, पळवत आणतात, है ना पप्पा? किती किलोमीटर अंतर असेल आपल्या मंदिरापासून त्या तिथपर्यंत?
दोन तीन दोन.
दोन तीन किलोमीटर आहे. ती पालखी जी आहे ती दोन्ही पण पालख्या पळवत आणल्या जातात. तर मस्त मळ्यात आलोय फिरायला, शिलंगण राहिलं बाजूला, हे बघ ना. पण आम्हाला मळ्यात येत होतं, मी तर लय दिवस झाला आलं नाही मळ्याला.
कुठं
इथनं त्यांच्या ऊसातनं जायला येत नाही.
चिंच जास्त लागते काय?
हा
काट्या झाड आहे ते.
चिंच आहे का? हे बोर आहे ते.
बोर आहे ते. हा.
बोर.
नको काढू सगळं.
आलं का पोरं मळ्यातली सागर ती काय म्हणली, मटण करायचं आहे चंदू ती दगड आणून ठेवला, इथं आणून ठेवल्या त्या, तर पाऊसच आला.
हम्म इथं चूल
राहिलं उद्याच्याला नवरत्न बसायचं म्हणून करायची ती.
आपली पहिली गोड आहे.
दोन चार महिने झाले येऊन मला.
सावली भारी झाली. सावली सावली
काय सावली चांगली आहे, पण लय दाटून झाली आहे.
हम्म
ही मोठी झाली चिंच.
हा चिंचा. <laughs> तुमच्यासोबतच मी सुद्धा हे सगळं पहिल्यांदाच बघते, कारण की जेव्हा मी लहान होतो तेव्हा आम्ही डायरेक्ट माळावर जायचो. म्हणजे पप्पा आम्हाला डायरेक्ट त्या ठिकाणी घेऊन जायचे जिथं सोनं वगैरे लुटलं जातं, जिथे पालखी भेटते तिथं. पण त्याच्या अगोदरचं काय कार्यक्रम होतो हे आम्हाला सुद्धा नव्हतं माहिती. तर मी पप्पांना आज म्हटलेलं की तुम्ही सगळं शूट करून आणा, जसं तुम्हाला जमेल तसं. तर पप्पांनी सगळं अतिशय उत्तमरित्या शूट करून आणलेलं आहे. आधी सगळ्यात अगोदर सिद्धनाथाची आरती केली जाते. मला असं वाटतं की इथून पुढचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही ओरिजिनल बघा, कारण की तुम्हाला पण असं वाटेल की आपण त्या सोहळ्यामध्ये सामील झालो आहोत.
एकच नंबर.
आणि ती पुजारी पालखी पळवत आणतात या ठिकाणी. आणि इथं पालखी यायच्या अगोदर सगळे गावकरी ते जमलेले असतात. आणि तिथं जे तुम्हाला आपट्याची पानं एकत्र करून ठेवलेली दिसतात, सो त्या आपट्याच्या पानांना आज खूप जास्त महत्त्व असतं, कारण की जेव्हा पालखी येते तेव्हा हे सगळे लोक ते सोनं लुटायला जातात आणि आपापल्या घरी घेऊन जातात. आणि प्रत्येक घरातून सगळेजण जात असतात, जे पुरुष लोक असतात ते सगळे जात असतात. आणि आणि ते सोनं घेऊन आल्यानंतर घरामध्ये ते यायच्या अगोदर एक सतरंजी अंथरली जाते किंवा खाली पण तुम्ही काढू शकता. त्याच्यावरती तांदळांनी एक दैत्य काढला जातो आणि त्या दैत्याचा वध त्यांनी करायचा असतो. ते पण काठीने पाठीमागं न बघता त्याचा वध केला जातो.
हा.
सोनू, परी चिठ्ठी खाली करून का?
उलट ना.
हा.
उजव्या हाताने.
उजवेच की.
हा, कर. चिठ्ठी खाली कराव.
हा हा. थांब थांब थांब.
उंची आहे.
मुंडकेच.
अरे थांब की सत्यम, धर की तर.
धरलं की.
असं घ्यायचं, असा हात घ्यायचा, असा घ्यायचा.
अग मम्मी.
उलटा आता आला का?
हा, बेला बेला.
उलटा हात घेतलाय.
हात असा असतो ना.
असं घ्यायचा.
मग काय, हात इकडून असतो.
हा.
मग तू खाट्यावर काठी कशाला घेतली होती? मला वाटलं तू उचल काठी.
इकडून हातात घेतली फक्त तिने.
तोवर परिणाम सोनूने ते चार चार वध केले तर.
लागते.
अरे पान आणायला लागतं लक्षात नाही गेलं.
हा.
पान आणायला लक्षात नाही.
काय तुझी जाऊ दे बळीच राहिले.
थांब थांब थांब.
तिथं बसा तिथं.
अरे बस.
बसा येते का बघ इथं.
तिथं तिथं हा तिथं.
आणि बस की तिथं, देते मी तुला इकडं.
इधर.
आईला दे.
सोनं घ्या, जा.
आम्हाला पण दी, आम्हाला पण दी.
होय होय.
टोपी दे त्याला.
देवाला ठेव जा अगोदर, जा टोपी दे त्याला.
देवाला ठेवायला.
हा, मग देवाला ठेव.
हम्म. हम्म. सोनं दे, किती पाहिजे तुला बोल. मोलका सोनं आपल्याकडे, आपलं ढिलं सोनं नाही आपल्याकडे.
<laughs>
मग सोनं किती आहे बघ. मला थोडं घेतो, थोडं घेतो जरा. हम्म.
बिस्किट पाहिजे, बिस्किट.
हम्म.
थांब थांब, माझ्याकडचंच घे तर.
सोनं.
सोनं घे, सोनं घे.
वा वा. एकच नंबर लगा बिस्किट ठेवतो ना आम्हाला उग अर्धा अर्धा तोळा देतो.
बघा की, आईला ठेवायला लागलाय आणि चुरा चुरा द्यायला लागलाय.
हा.
टोपी.
सत्यम, ह्याच्यातनं पाच रुपयाचं पान घेऊन त्या गाडीत, सुपारी गाडीत
हो. आता सांगा नाही, आता घेऊन होतो. आई.
पान सुपारी आहे का बघ ना.
दुपारी हाय म्हणली, पानच नाही तर.
तुकडा आहे का? सुपारी घेऊन वाटलं.
बाबा.
ए, सुपारी पुडी पण आण. सुपारी पुडी घे.
हा.
पुडी पण आण सुपारी. हे धर, हे धर.
बर.
तर मग एक नाही झाली.
अरे दे बबलू, देव देवाला भरवून.
हे काय इथं आहे, इथं ठेवलं बा. घातलंय घातलंय.
देवाला
अरे, आज ह्याला सोनं म्हणायचं ग, मिस्त्रीला सोनं नसतंय.
सोनू बाबांना बोलव.
सुपारी आणि सुपारी आणि पा- हे ना पान.
पप्पा बर्थडेला दे, आता नाही दिलं तर चालतंय.
पाते
सुपारी किती आणायचं?
आहे की पानं आता कोण घेत नाही ते रे.
हो, घे धर.
माझा मोबाईल कुठं आहे ग? हळू.
ठीक आहे.
इकडे दे जरा, मला दे.
पानं आता कोण घेत नाही ते, पानं.
घे सगळं घे. हा.
नाही, सगळ्यांना असं दे.
पाणी किती आणायचे?
पाच रुपये पान आणि पाच रुपये सुपारी
सुपारी.
थांब एक मिनिट आई.
पुडी आहे. चावी कुठे?
ठीक आहे की
इथं चावी.
सोनं घे, सोनं घे
ठीक आहे.
बाई.
गाडीला आहे चावी वर.
केस ती भारी वाटते.
हे आहे ती बी आहे की. पण मला ही अशी भारी वाटते.
अशी कडक आहे ना ही.
मनसोक्त टोपी म्हणा याला.
आणि तिथला सगळा कार्यक्रम झाल्यानंतर बिरोबाची आणि सिद्धनाथाची पालखी परत सिद्धनाथाच्या मंदिराच्या तिथं आणली जाते आणि तिथून अख्ख्या गावामध्ये फिरवली जाते. कारण की पहिलं कसं असायचं की वाड्यामध्ये लोक राहायचे, तर त्या वाड्यानुसार प्रत्येकाचे वाड्या ठरलेले आहेत. प्रत्येकाच्या वाड्यापुढे ही पालखी जाते, कारण की तिथं सगळ्या ज्या प्रत्येक वाड्यातल्या ज्या बायका आहेत सो त्या तिथं बसलेल्या असतात आरती करण्यासाठी. त्यामुळे पालखी प्रत्येक वाड्याच्या पुढं जाते आणि तिथल्या बायकांना सुद्धा पाया पडायला येतं आणि त्याच्यानंतर पालखीची आरती करायला येते. आणि तुम्हाला हा जो दसऱ्याचा कार्यक्रम आमच्या गावामध्ये पार पाडला जातो, ही प्रथा तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि तुमच्याकडे दसरा कसा सेलिब्रेट केला जातो हे सुद्धा मला नक्की सांगा.